अंतराळामध्ये नऊ महिने अडकलेले अंतराळवीर ॲस्ट्रॉनॉट सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मर हे आता आपण बघितलं तर पृथ्वीवरती येण्यासाठी सज्ज आहेत. उद्या संध्याकाळी रात्री उशिरापर्यंत ते पृथ्वीवरती लँड करणार आहेत. खरं तर हा सगळा प्रवास खूप वेगळा आहे. अरविंदजी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं या सगळ्या स्पेस मोहिमेकडे बघायचं? ॲस्ट्रॉनॉट म्हणून त्यांची कामगिरी ही महत्वाची आहे, पण अनेक भारतीयांच्या सुद्धा नजरा या मोहिमेकडे लागलेल्या आहेत.
हो, आता आपण बघितलं तर भारतीय मूळचे हे दोन ॲस्ट्रॉनॉट्स किंवा अंतराळवीर गेलेले. एकतर म्हणजे कल्पना चावला, जिचा दुर्दैवी मृत्यू झाला, आणि सुनीता विल्यम्स ह्या स्वतः दोनदा अंतराळात, म्हणजे ही त्यांची दुसरी खेप होती. तसं झालं असं होतं की ड्रीम लायनरचं एक स्पेसशिप त्यांनी पाठवलेलं होतं अंतराळ स्थानकाला भेट देण्याकरता. ते प्रयोग होता तो, आणि सुरुवातीला असं ठरलेलं होतं की ते सात आठ दिवसात परत येतील, पण त्याच्यात काही त्या स्पेसशिपमध्ये खराबी निघाली, बिघाड झाला आणि काही लीक जा नायट्रोजनचे लीक वगैरे त्यांना ते जाणवत होते. त्यामुळे ह्यांना परत न घेताच ते अंतराळ यान परत आलं आणि त्यामुळे हे दोघं जण नेहमीच तिथे अंतराळात राहिले. आणि एक एक आपल्याकडे असा एक समज झाला की हे अंतराळात अडकलेले आहेत आणि सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मर हे अडकलेले आहेत. पण आपण तसं बघितलं तर ह्या घटकेला अंतराळामध्ये अकरा अंतराळवीर आहेत, वेगवेगळ्या म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती आहेत, चायनाच्या स्पेस स्टेशनवरती आहेत. तर ही लोक सगळी ना एका आवड आणि ज्याला पॅशन म्हणतात, तर ते पॅशन घेऊन ते गेलेले असतात. आणि ह्या सगळ्या अंतराळवीरांना एक कल्पना असते की आपण काय करणार आहोत, आपण कशासाठी जाणार आहोत, त्याच्यासाठी काय धोके आहेत, हेही त्यांना माहिती असतं. तर ह्या खेपेला जे ड्रॅगॉन एक्स विमा अंतराळ यान आकाशात गेलं, तर त्यांचे जे अंतराळवीर होते ते सांगत होते की आम्ही सगळ्या जय्यत तयारीने जातोय, आम्हाला काही फरक पडत नाही, पण आमचे जे नातेवाईक आहेत, मित्र आहेत, त्यांना मात्र उत्सुकता आणि थोडीशी भीती आहे, आणि ते स्वाभाविक पण आहे. तर ही जी मोहीम आहे तर ही महत्वाची होती आणि त्याच्यामधनं आपल्याला बरंच काही कळलं. पण आता वेगवेगळ्या वेळेनंतर आता ते परत येणार आहेत. आणि ह्याच्याबद्दल आणखीन एक लोक सांगत होते की ते अडकलेले आहेत, त्यांना इतक्या लवकर का नाही आणत आहोत, असं मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती चर्चा झाली. पण इथे एक सांगणं महत्वाचं होतं, महत्वाचं आहे की इंटरनॅशनल स्पेस स्टेशन हे कॅनडा, जपान, रशिया, अशा युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका असे पाच सहा देशांचं मिळून हे अंतराळ यान तिथे सॉरी स्थानक जे आहे तिथे काम करतं. आणि ह्याची जी शेड्यूल आहे की केव्हा काय करायचं ते खूप आधीपासून ठरलेलं असतं. त्यामुळे ह्या दरम्यान म्हणजे गेल्या जूनपासून आतापर्यंत तीन चार मोहिमा ऑलरेडी झालेल्या आहेत, पण त्यांच्यामध्ये या सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मरचं नाव नव्हतं. तर आता त्यांच्यासाठीच एक मुद्दामून स्पेशल हे पाठवलं यान आणि आता त्याच्यातनं ते उद्या रात्री परत येतील ही आपण अपेक्षा आशा आहे आपल्याला.
एक खगोलशास्त्रज्ञ म्हणून किंवा जे अवकाशशास्त्रामध्ये प्रचंड इंटरेस्ट आहे असे जे अनेक लोक आहेत त्यांना त्याचा अभ्यास करतात, त्यांच्यासाठी ही मोहीम किती महत्वाची आहे? कारण जसं तुम्ही म्हणालात की अवकाशात जाणं हेच एक पॅशन आहे, एक ध्येय निश्चित करूनच ती पूर्ण मोहीम आखली जाते.
हो, बरोबर आहे. हे एक मोठं पॅशन तर आहे, पण त्याच्या पुढचं सांगतो मी तुम्हाला की विज्ञानाच्या दृष्टिकोनातनं सुद्धा खूप ही महत्वाच्या या मोहिमा आहेत. आणि त्याच्या मागचं जर आपण कारण बघितलं तर एक अर्थात खगोलशास्त्राच्या दृष्टीने आपण म्हणतो की नवीन नवीन शोध लागले आणि निरीक्षणं अंतराळ यानामधनं घेण्यात आली, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधनं घेण्यात आली, पण त्याच्या पलीकडे जाऊन अनेक असे प्रयोग करण्यात आलेले आहेत इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती की जे आपल्या जीवनाशी निगडीत आहेत. म्हणजे एक सांगायचं तर की कॅन्सरशी बनवणारी जी काही औषधं आहेत, एक विशिष्ट औषध किथरुडा म्हणून आहे, त्याचे परीक्षण तिथे करण्यात आलेलं होतं, ते बनवण्यात आलेलं होतं, ते एका क्रिस्टलाइन फॉर्ममध्ये असतं. त्याच्यानंतर तिथे आपल्याला त्यांनी झाडं उगवली आणि एक अशी पण गोष्ट आहे की त्याच्यात त्यांना त्यांनी झाड टमॅटोचं झाड लावलं आणि त्याच्यात टमॅटो आले. आणि गंमत म्हणजे की एक टमॅटो कधी एक गायब झाला आणि ते कुणाला कळलं नाही, लोकांना वाटलं की ते एका अंतराळवीरांनीच ते खाऊन टाकलेलं होतं का काय, पण नंतर ते एका पाकिटात सापडलं. तर अशा गोष्टी तिथे घडतात. पण सांगायचा मुद्दा हाच आहे की आपल्या जीवनाशी निगडीत, त्याच्यानंतर अंतराळाशी निगडीत आणि विज्ञानाच्या सगळ्या शाखांशी निगडीत हा एक हा प्रयोग आहे अंतराळ जाण्याचा, आणि त्याचा आपल्या मानवजातीला नेहमीच खूप मोठा उपयोग होणार आहे.
अवकाशातनं पृथ्वीवर येणं आणि अवकाशात जाणं या दोन्ही गोष्टी फार कठीण आहेत. शारीरिकदृष्ट्या या दोन्ही ॲस्ट्रॉनॉटसाठी, अंतराळवीरांसाठी किती मोठं चॅलेंज असणार आहे सुनीता विल्यम्सला भारतात येणं, त्यानंतर किंवा मायदेशी परतणं, त्या युएसमध्ये जाणं आणि ज्या तिच्या यापूर्वीच्या जीवनशैली होती त्यामध्ये परत येणं किती कठीण होईल?
बघा, असं असतं की अंतराळात जाण्याचा जो भाग आहे तो साधारण एक दहा मिनिटंचाच असतो. तुम्ही उड्डाण केल्यानंतर साधारण दहा ते बारा मिनिटामध्ये बदलू का ना, अंतराळात जाण्याचा जो भाग आहे तो एक दहा ते बारा मिनिटाचा असतो. उड्डाण घेण्यात येतं रॉकेटमधनं आणि साधारण बारा दहा ते बारा मिनिटात ते रॉकेट जे आहे ते अंतराळ अंतराळात प्रवेश करतं, आपल्या कक्षेत येतं. पण हा जो उड्डाणाचा जो भाग आहे तो मात्र खूप मोठा असतो. तेव्हा त्यांच्यावरती त्यांच्यावरती गुरुत्वीय बल जे आहे ते जवळजवळ दुप्पटपेक्षा जास्ती होतं. त्यामुळे एक तुम्ही असं कल्पना करा की आपल्या छातीवरती कोणीतरी खूप मोठं वजन ठेवलंय, असं हे अंतराळवीरांना हे जाणवतं. आणि हा एक दहा बारा मिनिटाचा असतो, तो पूर्ण होतो. पण एकदा तुम्ही अंतराळात गेलात की मग गुरुत्वीय बल जवळजवळ नाहीसं होतं, म्हणजे शून्य होत नाही पण ते इतकं कमी असतं की शून्यासारखं असतं. तुम्ही तरंगत एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावर जाता. आणि ह्या वेळेस होतं काय की आपला मेंदू जो आहे तो एक अत्यंत प्रभावशाली आणि एक फार मोठं असं यंत्र आहे ते आपल्याला म्हणायला हरकत नाही.
की जे पूर्ण शरीरावर नियंत्रण ठेवतं. आता ह्या मेंदूला जेव्हा लक्षात येतं की आपल्या स्नायूचा काही उपयोग नाही, कारण पृथ्वीवरती असताना आपले स्नायू जे आहेत ते जमिनीकडे खालती ओढल्या जातात आणि त्यांना ते बळकट ठेवायची आपल्याला गरज असते, पण अंतराळात त्याची गरज लागत नाही. आणि हळूहळू होतं काय की स्नायूचं जे वस्तुमान आहे ते कमी होत जातं, त्याचा मास कमी होत जातो आणि त्यामुळे त्याचे जो बलक बळकटपणा आपल्याला अपेक्षित असतो तो होत नाही. स्नायू आणि त्याशिवाय आपली हाडं ही कमजोर होतात. आता हे आठ दहा महिने अंतराळात राहिल्यावरती राहिल्यावरती तो प्रभाव तसाच्या तसा राहतो. थांबू. अंतराळात इतके दिवस राहिल्यावरती तो प्रभाव तसा राहतो. आणि सुनीता विल्यम्सने स्वतः म्हटलेलं आहे की जेव्हा मी परत येईन पृथ्वीवरती तेव्हा माझे स्नायू इतके कमजोर झालेले असतील की मला पेन्सिल उचलणं सुद्धा कदाचित अवघड जाईल. तर हे आपल्याला माहिती आहे, अशा पद्धतीचे त्यांच्या शरीरावर परिणाम होणार आहेत आणि त्याच्यासाठी जेव्हा ते उतरतील पृथ्वीवरती तर तेव्हा त्यांना खूप लोकांची मदत लागेल, त्यांना उचलून बाहेर आणावं लागेल आणि पुढचे काही महिने त्यांच्यावरती अभ्यास करण्यात, त्यांच्या शरीरावरती पण अभ्यास करण्यात येईल. तर अशा पद्धतीने त्यांचं जीवनशैली असेल. पण एक आणि एक सांगतो की अंतराळात असताना त्यांच्यावरती एक मोठं जे आहे ते सॉरी न्यूज नेशन, तर जेव्हा हे लोक अंतराळात असतात तेव्हा आपले स्नायू बल बळकट करण्याकरता जवळजवळ जवळजवळ दोन अडीच तास ते सकाळी व्यायाम करतात. चोवीस तासातनं त्यांना दोन ते अडीच तास व्यायाम करावाच लागतो त्यांच्या दिनचर्येच्या जी लिस्ट असते, ते कामाची जी यादी असते त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने ते व्यायाम करतात आपले स्नायू बळकट करण्याकरता. आणि आता आल्यावरती आपल्याला बघायला मिळेल की की कशा पद्धतीने त्यांचं जीवन असेल. पण हाच एक एवढा भाग नाही अंतराळामध्ये. दुसरा म्हणजे की जे रेडिएशन येतं सूर्याकडनं किंवा इतर इतर खगोलीय पदार्थांकडनं, तर आपलं जे वातावरण आहे ते ते जे आपल्याला धोकादायक रेडिएशन आहे ते मात्र थांबवतं. पण अंतराळात ती व्यवस्था नसते आणि ती व्यवस्था नसल्यामुळे त्यांच्यावरती रेडिएशनचा प्रभाव येतो, कॅन्सर होण्याची शक्यता असते, अशा पद्धतीचं असतं. पण एक आपण म्हणूया की म्हणजे मी म्हणत आलेलो आहे की हे अंतराळवीर जे आहेत ते फक्तच वैज्ञानिक प्रयोग करत नाहीत, तर त्यांनी स्वतःचं शरीर सुद्धा विज्ञानाच्या प्रगतीसाठी दिलेलं आहे. तर ही केवढी मोठी बाब आहे त्यांच्यासाठी.
आता उद्या ज्या वेळेला हे सर्व अंतराळवीर परत येतील त्यावेळेला सगळ्या देशाच्या, सगळ्या जगाच्या नजरा त्यांच्यावरती असणार आहे. किती कठीण हा क्षण असणार आहे, किती कठीण ही मोहीम असणार आहे आणि साधारणपणे केव्हा ते शक्य होईल, त्यासाठी क्लायमॅटिकल कंडिशन्स नेमक्या कशा असतील?
बघा, आत्ता पॅसिफिक ओशनवरती, महासागरावरती ते उतरणार आहेत अशी ही बातमी आहे. पण आणि आता तिथे आकाशाची परिस्थिती पण अशी चांगली आहे की ते उतरू शकतील. पण ह्याच्यामध्ये दोन फार महत्वाच्या गोष्टी आहेत आणि ते म्हणजे की जेव्हा जाताना प्रक्षेपण केल्यानंतर मात्र सगळं सोपं असतं, म्हणजे एका झटक्यात जातात तुम्ही जर काही तांत्रिक बिघाड झाला नाही तर. पण जेव्हा उतरताना त्यांचा जो कोन आहे, तो जो रॉक त्यांच्या विमानाचा जो कोन आहे तो अशा पद्धतीने असला पाहिजे की ते बरोबर पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करतील. कारण हा जर कोन थोडासा जरी जास्ती असला तर असं आपण पाण्यावरती नाही का दगड ठेवून ठिकरीने उडवतो, तर तसं ते पा अंतरावरती बाउन्स होऊन ते पुढे जाऊ शकतात. किंवा हा जर कोन खूप खाली असेल आलेला तर त्याच्यामुळे त्यांच्यावरती घर्षणाचा खूप मोठा धोका असतो आणि काही मिनिटं त्यांच्या यानाला फार मोठ्या प्रमाणात घर्षणाचा प्रभाव पडतो तो, आणि तो एकदा क्रॉस केल्यावरती मात्र हे लोक पॅराशूटच्या मदतीने जमिनीवरती उतरतील. आणि आज आपल्याला सुनीता विल्यम्स म्हणून एक भारतीय मूळच्या अंतराळवीर आहेत म्हणून आपण खूप जिव्हाळ्याने त्यांच्याकडे बघत बघतोय. पण आता गेल्या काही वर्षात आपण बघितलं की ही जी मोहीम आहे ही सत्तराच्या पेक्षा जास्ती मोहिमा अशा झालेल्या आहेत. तर जगातल्या प्रत्येकाचं ह्याच्याकडे लक्ष असतं. ज्यांना ज्यांचे जे खगोलशास्त्रामध्ये ज्यांना आवड आहे ते दरवेळेस ह्याचं बघत असतात आणि ते बघत त्याच्याकडे लक्ष देऊन आणि त्याच्याबद्दल चर्चा तर करतच असतात.
नक्कीच, धन्यवाद आमच्या संवाद साधल्याबद्दल. तर खऱ्याच अर्थानं आपण जर बघितलं तर खगोलशास्त्राच्या अनेक मोहिमांमधली ही अतिशय महत्वाची मोहीम आहे आणि सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मर हे कधी परतणार याची उत्सुकता संपूर्ण जगाला आहे. व्हिडिओ रमेश भटसह सुस्मिता भदाणे पाटील, news eighteen Lokmat, Mumbai.